Priti Jamdade ma'am, मुख्य व्यवस्थापिका, डी सी बी बँक यांना मी विनंती करते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावे.
आज सगळ्यांना माहितीच आहे, shivjayanti आहे. शिवजयंतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर बोलण्यासारखं काही नाही, सगळ्यांनी बोललेलं आहे, जसं मोरे सरांनी सरांनी, तर माझ्याकडे बोलण्यासाठी काहीच नाही. शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे तर जसं Shivaji Maharaj, शिवाजी महाराजांबद्दल तर आपल्याला सातवीपासूनच पुस्तकामध्ये सगळंच काही आहे. तर मला त्यांच्या तीन गोष्टी खूप आवडत आहेत. Shivaji Maharaj काय असं ऑलरेडीच महाराज नव्हते, ते एक साधेच होते. त्याचे पप्पा सेनापती होते, मी जेवढं वाचले तेवढं. तर महाराजांकडे अगोदरच गादी वगैरे काही नव्हतं, पण त्यांच्याकडे ते धाडस होतं. त्यांचं जे धाडस होतं ना, सेना वगैरे काहीच नव्हतं त्यांच्याकडे अगोदर. त्यांनी गावोगावी जाऊन प्रत्येक जाऊन आपली सेना त्यांनी बनवली स्वतः. आणि मग नंतर त्यांनी त्यांच्यामध्ये एक जोश जोश भरला. जोश भरल्याच्या नंतर त्यांना समजलं की बाबा आपल्याला आता हे मोगलाविषयी किंवा प्रत्येकाविषयी लढलं पाहिजे. म्हणून त्यांनी कधी पण, त्यांच्याकडे तेवढी जास्त सेना नव्हती, तरी पण त्यांनी ना जाते वेळेस प्रत्येक वेळेस जसं वाघाची छाप असते ना त्याप्रमाणे त्यांनी काम केलेलं आहे. आपण एखाद्या लढाईला जातो किंवा एखाद्या एक्झामला जातो, आपण पूर्ण तयारी करूनच जातो ना, काय असं लढाईला चालत म्हणून मुंड्या तलवारी तर नाही घेऊन जात. त्यासाठी शिवाजी महाराजांची पूर्ण प्लॅनिंग होती. आणि त्यांनी एक लढाई जिंकल्याच्या नंतर, जसं आपण एक एक्झाम काही काम केलो की लगेच रिलॅक्स होऊन जातो, राईट ना? आता झालं आपलं काम, ठीक आहे, आता आपण केलो तर आता रिलॅक्स बसलं पाहिजे. पण शिवाजी महाराजांचं तसं नव्हतं. त्यांनी प्रत्येक लढाई लढल्याच्या नंतर आणखीन प्लॅनिंग त्याची राहायची, नाही आता एक लढाई झालं, आता एन्जॉय केलं पाहिजे आपण, काहीतरी सेलिब्रेशन केलं पाहिजे. तसं काही त्यांचं नव्हतं. पुन्हा त्यांनी दुसरी लढाईची तयारी करायची, ती पण लढाई तेवढ्याच जोशनी असायची त्यांची. माझं सांगायचं तेच की आपण एक काम केलं ना की आपण ते टाइम नाही ठेवलं पाहिजे की नाही बस आता हे झाले ना थांबलं पाहिजे. माणूस थांबतो ना तिथे संपून जातो. थांबलं नाही पाहिजे, समोर चाललं पाहिजे माणसाने. हे काम झालं ना आणि रिलॅ-, रिलॅक्स टाइम आपण थांबतो ना, ते रिलॅक्स टाइम कधी किती वाढत जातो ना ते आपल्याला समजत नाही. त्यासाठी रिलॅक्स नाही पाहिजे लाईफमध्ये. एवढं बोलून मी माझं भाषण संपते. जय भीम.